नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. काटा लगा या प्रसिद्ध म्युझिक व्हिडिओमुळे एका रात्रीत स्टार झालेल्या शेफाली जरीवाला हिचे निधन झाले आहे. शुक्रवारी सकाळी अचानक छातीत दुखू लागल्याने तिला जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. वयाच्या अवघ्या 42व्या वर्षी शेफाली जरीवाला हिच्या मृत्यूने चाहत्यांना धक्का बसला आहे. तिचा फिटनेसही चांगला होता, नियमित व्यायाम करायची, तरीही तिला अचानक आलेल्या हृदयविकाराच्या झटक्याने अनुत्तरित राहिले आहेत. दरम्यान शेफाली गेल्या 7 ते 8 वर्षांपासून नियमितपणे अँटी-एजिंगची औषध घेत होती. 27 जून रोजी तिच्या घरी पूजा होती, त्यामुळे शेफालीने उपवास केला होता. उपवास असतानाही तिने दुपारी अँटी-एजिंग औषधाचा इंजेक्शन घेतली होती. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गेल्या कितीही वर्षांपासून ती ही औषध घेत होती. दर महिन्याला ती ही इंजेक्शन घेत होती. ही औषध हृदयविकाराच्या झटक्यामागील एक प्रमुख कारण असू शकतं, असंही सूत्रांनी सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार 27 जून रोजी रात्री 10 ते 11च्या दरम्यान शेफालीची तब्येत बिघडली होती. तिचं शरीर थरथरू लागलं आणि अचानक बेशुद्ध पडली. यानंतर तिला ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारांपूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा.